तर बघा मंडळी, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आपली शारदीय नवरात्रीला प्रारंभ होतो. ह्या शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा आणि हे नवरात्र तुम्हाला सुखासमाधानीचे भरभराटीचे जावो ही मातेसमोर प्रार्थना.
आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व असतं. नवरात्रीमध्ये नऊ दुर्गेचे नऊ रूपांची पूजा केली जाते आणि घरोघरी घटस्थापना ही केली जाते. अनेक भाविक घटस्थापना करून नऊ दिवसाचे नवरात म्हणजे नवरात्राचे उपवास करतात आणि शेवटच्या दिवशी होम हवन कन्यापूजन करून व्रताची सांगता करतात. हिंदू कॅलेंडरानुसार आहे ना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून शुभमुहूर्त आहे. तसंच आहे ना अकरा वाजेपासून पन्नास मि अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे ना अभिजित मुहूर्त आहे. तसंच आपण संध्याकाळपर्यंत ही घटस्थापना करू शकतो, कारण हा दिवस आहे ना दिवसभर शुभ असतो. पण ह्या मुहूर्तामध्ये घटस्थापना केली ना खूप चांगलं असतं. तर शुभ मुहूर्त तुम्हाला माहिती झालाच. तर आता चला आपण आहे ना घटस्थापना कशी करायची हे बघू. तर बघा, त्यासाठी ना मी सात प्रकारचं धान्य घेतले, मूग, गहू, हरभरा, बाजरी, जवस, खुरसणी आणि उडीद. तर अशा प प्रकारे ना सात प्रकारचं धान्य घेतलं आहे. आणि बघा, शेतामधून ना मी माती घेऊन आलेली आहे, पण ही माती ना मी वाळून घेतली उन्हाने, किंवा तुम्ही फॅनखाली सुकवून घेतली ना तरी चालेल, पण ही माती ना चाळून घ्यायची नाही. तर तसे खडे असतात ना तशीच ही माती ठेवायची आहे. आणि घटस्थापनेच्या दिवशी ना ही याला आहे ना माती म्हणत नाही, वावरी म्हणतात. तर वावरी ना ही खड्यांचीच ठेवायची असते, बारीक चाळून नाही घ्यायची. चाळून जर घेतली ना चिखल होतो आणि आपलं धान्य हे ना हे कुजून जातं. तर चला आता आहे ना सुरुवात करू आपण. तर सर्वात प्रथम आहे ना दिवा लावून घेतला आहे. तर माझी पूर्ण पूजा होईपर्यंत असंच तेवत राहा असं आपण देवाला प्रार्थना करू आणि दिव्याची स्थापना करून घेऊ. तर हा अखंड दिवा नाही आहे, तर अगोदर आहे ना मी आरती लावून घेतली आहे, तर अखंड दिवा नंतर लावणार आहे. तर दिवे म्हणजे पूजेची सुरुवात करताना आहे ना आधी दिव्यापासून सुरुवात केली. त्यानंतर आमच्याकडे आहे ना घट हा ताटामध्ये बसवला जातो, त्यामुळे म्हणून मी आहे ना ताट घेतलं आहे. ताटामध्ये ना आधी सुरुवातीला वावरी टाकून घेते आहे, पूर्ण पसरून घेतली आणि वावरी ना पूर्ण ताट भरून टाकायची नाही, कारण पाणी टाकल्यानंतर आहे ना ती फुगून जाते आणि ती ताटाच्या बाहेर येऊ शकते. त्यामुळे ना थोडंसं ताट आहे ना हे रिकामंच ठेवायचं. तुम्ही परडीमध्ये बसवत असाल ना तर परडी पण थोडीशी रिकामी ठेवायची, नाहीतर आहे ना माती फुगून आल्यानंतर आहे ना ताटाच्या बाहेर येत असते ती. त्यामुळं तर आता आहे ना आपण अर्धी वावरी ना ही टाकून घेतली. यावरती ना थोडं थोडं आहे ना सर्व धान्य टाकायचं आहे. साती धान्य ना आपण असं पेरून घेऊ.
आणि ते म्हणजे आपण ज्याप्रमाणे आपण शेतामध्ये धान्य पेरतो ना त्याचप्रकारे ना धान्य हे आपण ह्या वावरीमध्ये पेरायचं आहे. तर सर्व साती प्रकारचं धान्य घेतलं आहे आणि यामध्ये ना गव्हाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे, कारण उडीद, मूग, हरभरा आणि ज जवस हे ना उंच वाढणारे पी पीक आहे ना, त्यामुळं ते ना असं पडू शकतं. त्यामुळे ना गहू आपल्याला दाट जास्त घ्यायचे आणि गव्हाने ना आपला घट आहे ना हा दाटसर उगव उगवतो आणि एकदम भरगच्च असा दिसतो. त्यामुळे ना गव्हाचं प्रमाण आहे ना याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे. आणि मी ना कडेनेच वा आपले धान्य ना हे पेरून घेते. थोडंसं मध्ये टाकायचं नाही, कारण आपल्याला तिथं घट ठेवायचं आहे ना, त्यामुळं तिथं आहे ना धान्य टाकायचं नाही, कारण तिथं जे धान्य टाकू ना आपण ते कुजून जातं आणि पडून जातं, त्यामुळे ना तिथं धान्य ठेवायचं नाही. तर बघा आता आपण धान्य पेरून घेतलं आहे, यावरती परत थोडीशी वावरी टाकायची आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे शेतामध्ये आपलं धान्य पेरतो ना त्याचप्रमाणे ना इथं हे धान्य पेरायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ना हे धान्य पेरून घेतलं मी. आणि अशाच पद्धतीने ना पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला ही ghatasthapana Kashi karaychi हे दाखवते, कारण माझ्या म्हणजे माझ्या घरामध्ये ना आमच्या सासूबाई अशाच करत असतात, म्हणून मग मी पण तशीच करते. तर बघा आता घट घेतला आहे तो ठेवून बघू आपण. तर अगोदरच आपण घट आहे ना हा ठेवून बघायचा आहे, आपला घट व्यवस्थित बसतो काही नाही. नंतर घट बसवल्यानंतर आपल्याला घट नऊ दिवस आहे ना हलवता येत नाही, त्यामुळं. आणि घटाला आहे ना स्वास्तिक काढून घेतलं आणि दोन्ही साईडनी ना पाच रेषा काढून घेतल्या कुंकवाच्या, हळदी कुंकवाच्या. आणि रात्रभर आहे ना पाण्यामध्ये बुडून ठेवला होता मी हा घट, म्हणजे पाणी भरून ठेवलं होतं त्यामध्ये, म्हणजे पूर्ण पाणी ना ते शोषून घेतं आणि आपला घट आहे ना हा पाझरत नाही जास्त. जास्त जर पाझरला तर मग जास्त पाणी पाणी होतं. आणि पहिले दोन तीन दिवस आहे ना पाणी पोटभर टाकायचं, त्यानंतर आहे ना पाण्याचं प्रमाण आहे ना थोडं कमी करायचं. त्यानंतर आहे ना आता आपण घटाला आहे ना कलावा बांधून घेऊ, म्हणजे ना रक्षा धागा बांधून घेऊ. हा धागा बांधायचा असतो, रिकाम मोकळा घट असा ठेवायचा नसतो. त्यानंतर आहे ना घटामध्ये पाणी टाकायचं, हळदी कुंकू टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं आपण सॉरी. त्यानंतर आहे ना एक रुपयाचं नाणं व्हायचं आहे, सुपारी आणि एक फूल, तर एवढं टाकायचं आहे आपण घटामध्ये. तर बघा मी एवढं टाकलं आहे. त्यानंतर आहे ना आता आम्ही ना पाच जे आपले देवघरातले टाक असतात ना पाच टाक, ते घटी बसवीत असतो इथं. तर ते ना नागलीच्या पानावर घटी बसवायचे, ते असे ना झोपून नाही ठेवायचे, तर उभे लावून ठेवायचे. त्यामुळे ना मी भिंतीला लावून ठेवती पानं, तर म्हणजे आपले देव आहे ना उभे राहतील, असे झोपून राहणार नाही म्हणून. तर बघा अशा पद्धतीने हे पाचही टाके ना मी इथं ठेवते. आणि दोन्ही टाकांमध्ये ना थोडंसं अंतर ठेवायचं आहे, खेटून ठेवायचे नाही जास्त. तर बघा अशा पद्धतीने.
तर आता पाची पण देव आहे ना टाक आहे ना मी घटी बसून घेतले. तर कोणी म्हणजे कोणाकडं प पद्धत असती पाची देव घटी बसवायची, कोणाकडं नसती. कोणी फक्त देवीचा टाक जो असतो ना तोच घटी बसवीत असतं. त्यानंतर आहे ना नागलीचे पानं होते, पण मी ना आंब्याचे पानं घेतले इथं घटाला. नागलीचेच पानं लावतात, पण मी ना थोडीशी म्हटलं आपण आहे ना थोडीशी डिझाईन करू, तर त्यामुळे ना हळदी कुंकू लावून घेतलं आहे मी पानांना. आणि जे हळदी कुंकू लावलेलं पान आहे ना ते घट घटामध्ये लावते आणि त्यावरती नारळ ठेवायचं. तर बघा अशा पद्धतीने छान वाटतंय ना. असं थोडंसं डेकोरेशन करायला मला आवडतं, त्यामुळे ना मी आंब्याचे पानं घेतले आणि आता त्यामध्ये ना घटामध्ये ना आंब्याचे पानं ठेवते आणि त्यानंतर नारळ ठेवायचं आहे. कोणी कोणी नारळ पण ठेवत नाही, पण आमच्या सासूबाई ना नारळ ठेवत असतात, त्यामुळे ना मी पण नारळ ठेवते, कारण ही पारंपरिक पद्धतीने घटस्थापना आहे ना, त्यामुळे मी जशी पहिली प पद्धत आलेली आहे ना तशाच पद्धतीने मी घट बसवते. तर बघा नारळ ठेवून घेतलं आहे आता आणि त्यानंतर आपण बघून घ्यायचं नारळ असं व्यवस्थित बसून घ्यायचं, नाहीतर परत आपल्याला हलवता येत नाही ना, म्हणून तर थोडंसं आहे ना पाणी शिंपडून घ्यायचं, जास्तीचं पण शिंपडायचं नाही. दररोज तीन दिवस आहे ना थोडं थोडं पाणी शिंपडायचं, त्यानंतर दिवसाआड जरी शिंपडलं ना तरी चालेल, कारण एकदाच पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर आपलं धान्य ना हे सडू शकतं त्यामुळं. तर बघा इथं आहे ना सव्वा हात मी वात घेतली आहे आणि आता ही वात आहे ना दोन पदरी करून घेते, म्हणजे एक सिंगल वात आहे ना ही लावायची नसते, त्यामुळे ना मी ना वात डबल करून घेते. तर बघा अशा पद्धतीने ना वात डबल करून घ्यायची आणि माझ्याकडे नंददीप आहे ना त्यामध्ये ना वात लावून घेतली आणि तेल टाकून घेतलं आहे. तर आता आहे ना इथं अष्टदल कमल काढते आणि घटापासून आहे ना दिवा एक इन इथीच्या अंतरावर ठेवायचा, म्हणजे ना आपली जे आपण अखंड दिवा जो लावलेला असतो ना त्याची जी उष्णता आहे ना ती पण आपल्या घटाला म्हणजे जे धान्य उगवतं ना तिथं जाते आणि आपलं धान्य व्यवस्थित उगवतं. त्यानंतर इथं गणपतीची स्थापना करून घेतली आणि विडा ठेवला एक. तर आता दिवा पण लावून घेते. तर दिव्याचे काजळे काढताना जर आपला दिवा विझला ना तर दुसऱ्या अगोदरच दिवा लावून घ्यायचा ह्या दिव्यानी आणि त्यानंतर मग काजळी काढायची आणि नंतर परत त्याच दिव्यानी हा आपला अखंड दिवा आहे ना हा लावून घ्यायचा. आणि दिव्यामध्ये ना एक लवंग आणि कापूर टाकायचा, त्यांनी ना आपल्या दिव्याला आहे ना ऑक्सिजन भेटतं आणि घरामध्ये ना मस्त असं सुगंध पसरतो. ऑक्सिजन भेटल्यानंतर आहे ना आपला दिवा आहे ना विझत नाही. आणि त्यानंतर आहे ना पहिली माळ आहे ना ही नागवेलीच्या पानांची असते, त्यामुळं मी नागवेलीच्या पानाची माळ घातली आहे सात पानांची. त्यानंतर आहे ना हळदी कुंकू लावून घेते तर सु गणपतीपासून सुरुवात केली. गणपतीला हळदी कुंकू लावलं, त्यानंतर विड्याला आपल्या घटाला पण लावून घेतलं आणि नंतर पाची टाकांना लावून घ्यायचं आणि दिव्याची पूजा आपण केलेलीच आहे तर पण करून घ्यायची आणि नंतर आहे ना फुलं व्हायचे. तर एकदम साधी सोप्या पद्धतीने आहे ना ही पूजा केली जाते. त्यानंतर आहे ना गणपतीची आणि देवी मातेची आरती म्हणायची, धूप दाखवायचा आणि आपला जो केलेला नैवेद्य असतो ना तो दाखवायचा. तर प आपण जे फराळ करतो ना तेच नैवेद्य दाखवत असतात. तर तेच नैवेद्य आहे ना पहिल्या दिवशी जे फराळ आपण करू ना आपल्यासाठी त्या तेच फराळ अगोदर देवीला नैवेद्य दाखवायचा आणि नंतर आपण घ्यायचा. तर अशा पद्धतीने ही घटस्थापनेची पूजा केली जाते. आणि तुम्हाला कळलंच असेल का घट दाटसर उगवण्यासाठी काय करायचं असतं ते. आणि जास्त पाणी टाकलं ना आपला घट कुजू शकतो आणि कमी उगू शकतो, त्यामुळे ना पाणी बी मापातच टाकायचं म्हणजे आपला घट आहे ना छान असा उगवतो. तर बघा, नवरात्र म्हणजे ना आधी माया आदिशक्तीचे उपासनेचे हे दिवस असतात. तर ह्या काळामध्ये ना भक्तिभावाने देवी मातेची पूजा केली जाते. प्रत्येक घरामध्ये घट बसवला जातो. पण या घटस्थापनेचा संबंध थेट कृषी संस्कृतीशी आणि शेतकऱ्यांशी येतो. तर घटस्थापना म्हणजे बीज परी परीक्षणच असते एक प्रकारचे. आपल्या शेतामध्ये जे धान्य पिक पिकवतो ना व जे पिकवले जाते ना त्यातून आपले पोट भरते. तर आपण आहे ना शेतकऱ्यांची कृतज्ञता आहे ना व्यक्त करत असतो, कारण या दिवसामध्ये ना नवरात्रापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी ना नवीन धान्य आलेलं असतं आणि हेच नवीन धान्य ना आपण या घटास टाकतो म्हणजे पेरतो. दसऱ्यापर्यंत आहे ना आपलं धान्य छान असं उगवतं. आधी माया आदिशक्तीच्या पूजेबरोबरच आपण आपल्या धान्याची सुद्धा पूजा करतो. तर हे बघा, इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी घटस्थापनेची पूजा तुम्हाला सांगितली. स आणि प्रत्येक भागानुसार पद पद्धती थोडीफार वेगळी असू शकते, पण पद्धत ही सारखीच असते, जास्त काही बदल नसतो या पद्धतीमध्ये. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.